Three start.
थांब, ते मोबाईल खिशात घाल, ते मोबाईल दिसू देऊ नको.
आपण एक रील काढू मग.
थांब.
Two थ्री.
थांब थांब. थांब, असं म्हण, आपण रील्स काढू आणि फेमस होऊ. वन, आलो, थांब, असं म्हण.
स्टार्ट.
आपण हा रील्स काढू ना, फेमस होऊ ना.
स्टार्ट.
हे नको नको, ते आपण काय तरी चांगलंच करू.
ए, आपण ब्लॉग काढू, चला काढू, चला.
रिपीट कर.
आपण ब्लॉग काढू, ब्लॉग.
Two three.
अरे नको तसला काय, दुसरा काय तर करू की.
स्टार्ट.
अरे तसला काय नको, काय तर चांगलं फेमस होण्यासारखं करू.
का करायचं, का करायचं?
डोकं खाजवू नको रे. रे.
का करायचं, का करायचं?
रे.
काय करायचं, काय करायचं, काय करायचं?
स्टार्ट.
आपण एक काम करू, युट्यूब चॅनल उघडू म्हण काय.
One two three start.
एक काम करू, युट्यूब चॅनल उघडू म्हण आपण.
थांब, कट कर, कट कर.
स्टार्ट.
आपण एक काम करू, आपलं एक युट्यूब चॅनल उघडू म्हण.
स्टार्ट.
आपण comedy video करू काय.
कट कर.
हा हा,
कट.
आपल्याकडे मोबाईल कुठं आहे?
कट कर.
थ्री.
आहे की आपल्याकडे मोबाईल, टेन्शन का घ्यायला लागला?
थ्री.
तुझ्याकडे आयफोन आहे का?
नाही.
सॅमसंगचा आहे का?
ते पण नाही.
मग गुगल पिक्सल आहे का?
थ्री.
अरे याच्यामधला कुठला पण मोबाईल नाही माझ्याकडे.
Three start.
Repeat करा, रिपीट करा.
कुठलं?
आहे कुठलं तुझ्याकडे?
मला रे.
भंगार मोबाईल.
रिपीट करा.
ए,
ए, कसला मोबाईल आहे रे?
कट कर.
अरे सगळेजण इथनं सुरुवात करतेत.
स्टार्ट.
अरे सर्वजण इथनं सुरुवात करतात.
रुद्र्याला, रुद्र्याला, रुद्र्याला.
ए,
स्टार्ट.
चला सगळेजण तिथं आज आजपासून आजपासून काढू व्हिडिओ.
स्टार्ट.
चला आजपासून रील काढू, चला.
अरे रेल ना रे.
चालू केला का?
चालू केलं की रे.
अरे बंद कर.
Three start.
थांबा, तुम्हाला दाखवतो मी.
अरे खाल ना गे रे.
Three start.
दम आला की.
Start. Start.
Cut कर.
Three.
One two three.
Start.
हा, कट कर.
Three start.
ए.
युट्यूब.
थांब बे.
हे असं हे असं रील नाही.
Start.
ಅಬೇ ನಿಂದ ಹೊಟ್ಟಿ ತಿಕ್ಕು ಬೇ.
थांब.
Start.
ಅಬೇ ನಿಂದ ಹೊಟ್ಟಿ ತಿಕ್ಕು ಬೇ, ನಂದು ಹೊಟ್ಟಿ ತಿಕ್ಕನೆ ನಿನಗೇನು ವಿಚಾರ ಬರವೇನು?
हसा.
Start.
ಅಬೇ ನಿಂದ ಹೊಟ್ಟಿ ತಿಕ್ಕು ಬೇ, ನಂದು ಹೊಟ್ಟಿ ತಿಕ್ಕ ನಿಂಗೇನು ವಿಚಾರ ಬರವೇನು?
कट कर.
Start.
आ?
Start.
आ?
ते का?
Start. Start.
काढायचं तूच आयडिया दे आम्हाला.
थांब, आता कुठलं तर चांगलं रील काढू. ए,
Start.
तूच आयडिया दे आता, काय कुठला व्हिडिओ काढायचा?
कुठलं तर कॉमेडी रील काढू.
Start.
तूच आयडिया दे आता, कुठला व्हिडिओ काढायचा.
कुठलं तर कॉमेडी व्हिडिओ काढू. मी बोलणार ना पहिला.
तू पहिले म्हणायचं हो बे ना.
Start.
Two.
Three start.
Start.
तूच सांग आता काय कुठला व्हिडिओ काढायचा, तूच आयडिया दे.
थांब कुठ थांब कुठलं तर रील काढू, आपलं कॉमेडी काढू पिक्चर.
कट कर.
ते संध्याकाळी काढू.
रिपीट कर.
मला एक व्हिडिओ सुचलाय, ते संध्याकाळच्याला काढू.
Start.
मला एक व्हिडिओ सुचलाय, संध्याकाळच्याला डोंगी बाबाचा व्हिडिओ काढू.
कट. काय राव.
Start.
Serious कर.
Start.
ए, हे काय करायला रे?
थांब.
विचार करायला.
ए दाता, असं का करा?
Start.
Cut कट कर.
ए, हे काय करायला?
थांब, येत नाही.
विचार करायला रे.
ए थांब, कट.
Start.
ए, हे काय करायला?
अरे, विचार करलो.
कट कर.